नमस्कार, vaishalis easy recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तोंडी लावण्याचे 2 प्रकार करणार आहोत. एक म्हणजे लसणाचं तिखट, त्यासाठी लसूण सोलून बारीक चिरून घेतलेला आहे आणि दुसरं आहे कुटातल्या मिरच्या, त्यासाठी हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तव्यावरती आता मी एक पळी तेल घेतलेलं आहे. लसणाच्या तिखटाला तेल थोडं जास्त लागतं. या ठिकाणी तुम्ही कढई देखील वापरू शकता. तेल गरम झालेलं आहे, मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली आहे, आता लसूण घालतीये. हा लसूण आपल्याला लालसर रंगावर थोडासा परतून घ्यायचा आहे. गॅस मी लहानच ठेवलेला आहे. गॅस लहान असेल तर मग लसूण हा चांगला कुरकुरीत असा तळला पण जातो आणि जळत पण नाही. आता लसणाचा रंग चेंज व्हायला लागलेला आहे. साधारण असा रंग आला की आपला लसूण झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे आता आणि एक 2 ते 3 सेकंदांनी याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे 1 चमचा. तिखट घालताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की तेल खूप गरम नको, नाहीतर मग ते तिखट जळू शकतं, रंग पण काळपट येतो. आणि मस्त खमंग असं लसणाचं तिखट आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण साध्या मुगाच्या खिचडीबरोबर खाऊ शकतो, भाकरी पोळीबरोबर तोंडी लावणं म्हणून खाऊ शकतो. तिखट जर जास्त हवं असेल तर यात तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. आता दुसरा पदार्थ आपण करतोय ते म्हणजे कुटातल्या मिरच्या. कुटातल्या मिरचीला काही फारसं तेल लागत नाही, 1 चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी बारीक चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. या मिरच्या आता मी 1-2 सेकंद परतून घेणार आहे. थोडंसं मिरच्या परतल्यामुळे त्याचा तिखटपणा पण कमी होतो. थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिठामुळे मिरची अशी मऊ होते. इथे मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आपण साध्या पोपटी कलरच्या कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या तरी चालणार आहे. 1-2 सेकंद मी झाकण ठेवणार आहे. आता या मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत.
आता याच्यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट, जाडसर असा कूट घातलेला आहे, तोही मी 2 सेकंद असा परतून घेणार आहे. आणि या कुटातल्या मिरच्या आता आपल्या तयार झालेल्या आहेत. तोंडी लावण्यासाठी तुम्ही अजून काय काय नवनवीन पदार्थ करता ते मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. आपलं लसणाचं तिखट आणि कुटातल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये vaishalis easy recipeमध्ये.